24 जुलै 2025ला गुरुवारच्या दिवशी यंदाची आषाढ अमावस्या आलेली आहे. आषाढ महिन्याच्या या अमावस्येला दीप अमावस्या, दिव्यांची आवस, दिव्यांची अमावस्या, गतहारी अमावस्या इत्यादी वेगवेगळ्या नावांनी ओळखलं जातं. तुमच्या भागामध्ये या अमावस्येला काय नाव आहे मला कमेंट्स करून नक्की कळवा. आता या दिवशी विचारला जाणारा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आपण जेवढेही दिवे या पूजेमध्ये ठेवतो, मग ते नवरात्रीतले दिवे असो, समया असो, निरांजन असो किंवा रोजच्या देवपूजेतला दिवा असो, तर यापैकी किती दिवे प्रज्वलित करायचे? बघा, सर्व दिव्यांचा प्रतिनिधी म्हणून आपल्याला केवळ एकच दिवा प्रज्वलित करायचा असतो आणि बाकी दिवे प्रज्वलित न करता ते फक्त स्वच्छ करून त्यांच्यामध्ये ज्वारीच्या लाह्या, त्याचबरोबर आघाड्याचं पान, दुर्वा आणि थोडीशी खडीसाखर ठेवून आपल्याला यांची पूजा करायची असते. आणि या दिवशी खास करून पिवळ्या रंगाच्या फुलांना महत्त्व आहे. त्यातल्या त्यात जी काट्यांची बाभूळ असते तिला येणारी लहान लहान पिवळी फुलं असतात त्यांना महत्त्व आहे. बघा, पूर्वीच्या काळचं सांगायचं झालं तर माणसाला सगळ्या गोष्टी मुबलक प्रमाणामध्ये मिळत नव्हत्या. आजच्या काळामध्ये आपण कितीतरी गोष्टी अशा बघतो की आपण त्या सहजपणे घेऊ शकतो, कारण पूर्वीपेक्षा आत्ता माणसाला पैसा पण जास्त पाहायला मिळतोय. त्यातल्या त्यात स्वयंपाकासाठी लागणारं तेल किंवा तूप तेव्हाच्या काळामध्ये मिळणं ही अतिशय दुर्मिळ गोष्ट होती. एकत्रित कुटुंब असायची, मोठमोठे खटले असायचे आणि एवढ्या सगळ्या माणसांचा स्वयंपाक त्या बायका अगदी कमी तेलामध्ये करायच्या. दिव्यांच्या अमावस्येच्या निमित्ताने मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आजच्या काळामध्ये भलेही आपल्याला किती सगळ्या गोष्टी जास्त प्रमाणामध्ये पाहायला भेटतात, म्हणून आपण त्याची उत्मात करू नये. सर्व दिव्यांच्या नावाने एकच प्रतिनिधी म्हणून आपण एक दिवा पेटवायचा आणि बाकी दिव्यांची पूजा करायची. दुसरं याचं महत्त्वाचं कारण हे आहे की एकाच ठिकाणी आपण एवढे सगळे दिवे प्रज्वलित केले तर त्याचे दुष्परिणामसुद्धा होऊ शकतात की आसपास आपल्या बाकीच्या वस्तू असतात घरातल्या किंवा लहान मुलं बाळं असतात, त्यामुळे वेगळी काही घटना घडू नये म्हणून एकदम एवढे दिवे प्रज्वलित न करता किंवा एवढं सगळं तेल किंवा तूप न नासवता फक्त एकाच दिव्याला प्रज्वलित करावं. आणि या निमित्ताने काय होईल, तुमच्याकडून सर्व दिव्यांची स्वच्छता ही एकदमच झालेली असेल. त्यानंतर ते दिवे फक्त तुम्हाला पिशवीमध्ये किंवा एखाद्या बॉक्समध्ये घालून ठेवायचे आहे, जेणेकरून येत्या काळामध्ये जे काही सणवार येतील तेव्हा ते स्वच्छ केलेले दिवे तुम्ही एक एक करून अगदी सहजपणे वापरू शकाल. तुमची कोणत्याही प्रकारची धावपळ होणार नाही. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, माहिती कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की कळवा. असेच नवनवीन प्रकारचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला जरूर सबस्क्राईब करा. सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.